नमस्कार, मी सुनीता मनोहर गांगुर्डे. आम्ही पहिलं पाणी आहे ना चुलीवर तापवायचो. बायोगॅ Biogas आल्यामुळं आम्ही पाणी, स्वयंपाक सर्व काही बायो गॅसवर करतोय. बायोगॅसचा आम्हाला भरपूर चांगला फायदा भेटतोय. आणि चुलीवरती धूर धूर लागायचा, तसं Biogas बायोगॅसमुळं धुरी धुराचा काही त्रास होत नाही.
नमस्कार, मी मनोहर दिनकर गांगुर्डे, व्यवसाय शेती. इथं माझी साडेतीन एकर शेती आहे. हा बारामती टेक्नॉलॉजीचा Biogas बसवून एक महिना झाला आहे. एक महिन्यापासून आम्ही सुरू व्हायला आम्हाला पंधरा दिवस लागले. पंधरा दिवसानंतर हा सुरू झाल्यावर पंधरा दिवसापासून आम्ही एल पी जी वापरणं पूर्णपणे बंद केलं. शिवाय यातून निघणारी जी स्लरी आहे ती आम्ही शेताला वापरतोय. ही शेताला वापरल्यामुळं आमचा रासायनिक खतावरचा खर्च कमी होणार आहे. प्लस लेडीजला जो धोका होता स्वयंपाकघरामध्ये एल पी जी गॅसमुळे किंवा चुलीमुळे जो त्रास व्हायचा तो पूर्णपणे थांबलेला आहे. कारण निर्धूर असा गॅससारखाच हा पण चालतोय. शिवाय एका वेळेस तुम्ही बारा ते मा चौदा माणसांचा स्वयंपाक याच्यावर बनवू शकतात. आम्ही कुटुंबात पाच माणसं आहोत. पाच माणसांचं पूर्ण आंघोळीच्या पाण्यासह नाश्ता, चहा, दोन्ही वेळचं जेवण सर्व व्यवस्थितपणे पूर्ण परिपूर्ण होतोय तोपर्यंत पुरतोय आणि दुसऱ्या दिवसासाठी रात्रीतून तेवढा अवेलेबल पण होतोय.